आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या पूर्ण कराव्यात असे निवेदन. निवेदनामध्ये केलेल्या मागण्या खालीलप्रमाणे: महाराष्ट्रात हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट, सातारा गॅझेटची अंमलबजावणी करावी. आंदोलनावेळी मराठा समाजातील तरुणांवर घातलेली गुन्हे सरसकट त्वरित मागे घ्यावेत. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी. शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात यावी व कुणबी नोंदी शोधण्याचे काम युद्ध पातळीवर व्हावे. ज्या कुणबी नोंदी मिळाल्या आहेत त्यांचे प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे. तसेच जात पडताळणीच्या नावाखाली अडवणूक न करता त्वरित कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. सरकारकडून जरांगे पाटील यांच्या विरोधात जे षडयंत्र चालू केले आहे व वारंवार मराठा समाजातील लोक विरोधात उभा करून मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. तसेच शासनामध्ये संविधानाची शपथ घेऊन मंत्री म्हणून काम करणारे कोणत्या तरी एका जातीची भाषा बोलत आहेत, हे असंवैधानिक असून अशा बेताल वक्तव्य करणाऱ्यांचा राजीनामा लिहून घ्यावा किंवा त्यांची हकालपट्टी करावी अशा मागण्या करण्यात आल्या. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये गेले 4 दिवस उपोषणाला बसले आहेत. सातत्यानं उपोषण करून त्यांची प्रकृती दिवसेंदिवस नाजूक बनत चाललेली आहे. परंतु महाराष्ट्र शासन हे जाणून बुजून सर्व पुरावे हे नजरेसमोर येऊन देखील मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सातत्यानं टाळाटाळ करत आहे. हे वेळ काढू धोरण अवलंबण्यापाठीमागं याच्या पाठीमागं कोण झारीतला शुक्राचार्य आहे या हा समाजाच्या आता ध्यानात आलेला असून मनोज जरांगे पाटील यांच्या जर प्रकृतीला काही धोका पोचला तर संपूर्ण मराठा समाज महाराष्ट्रात रस्त्यावर उतरेल आणि प्रचंड मोठा उद्रेक होईल आणि हा जनक्षोभ थांबवणं प्रशासनाला जिकिरीचं होऊन बसेल. आम्ही आज आमच्या सांगली जिल्ह्याच्या सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून आमच्या भावना जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पोचवलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना या निवेदनाद्वारे सांगितलं आहे की त्वरित प्रशासनाला आमच्या भावना कळवून प्रशासनाच्याकडून मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषण थांबवण्यासाठी त्वरित हालचाल व्हावी व मराठा समाजाला ज्या सातत्यानं 13 महिने ज्या योग्य आणि न्याय मागण्यासाठी समाज संघर्ष करीत आहे त्या मागण्यांची दखल घ्यावी ही विनंती सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो आणि मनोजदादांच्या प्रकृतीची पुन्हा एकदा खबरदारी घेऊन शासनाने त्वरित हालचाल करावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा,
लाख मराठा.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.